तीन छेद पाच अधिक दोन छेद वीस. आता ह्याच्यामध्ये थोडासा नवीन भाग मी सांगत आहे. आता बघा, ही रेष ओढली, त्याच्यानंतर अधिक आणि ही छोटीच ओढलेली आहे. बघा काय फरक केलेला आहे. आता ही संख्या आणि या संख्या, या संख्येनं ह्या संख्येला जर भाग जात असेल तर पद्धत कोणती आहे बघा आता जरा, जर एक संख्या मोठी असेल तर. आता नीट बघा, तीन छेद पाच आणि दोन छेद वीस. आपण दरवेळी काय करतो, इकडची संख्या इकडं आणि इकडची संख्या इकडे घेतो. हां, या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. आता नीट लक्ष द्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. पाचनं कशाला गुणल्यावर उत्तर वीस येते? बघा मी काय प्रश्न विचारला आहे, पाचला कशानं गुणलं, कशाला? चार, करेक्ट. हां ओके, मग इथं चार लिहायचं आणि इथं चार लिहायचं. बघा आता काय होतं पुढं गेल्यानंतर, परत ही रेष ओढा, अधिकला अधिक लिहा, दोन छेद वीस लिहा. ह्याचं उत्तर तीन चौक बारा आणि पाच चौक वीस. आता बघा छेद समान झालेला आहे, तर फक्त एकच प्रक्रिया केली आणि त्याच्यामध्ये छेद समान झाला आहे बघा. मग आता बघा दोन छेदापैकी एक छेद घ्यायचा, वीस, हे बारा अधिक दोन चौदा. आता या ठिकाणी बघा काय आहे, दोनच्या कसोटीनुसार बे सत्ती चौदा, बे एक बे, बे शून्य शून्य, म्हणून याचं उत्तर आलेलं आहे सात छेद दहा. त्यानंतर ह्याचं जर पॉईंटमध्ये काढायचं झालं असेल तर वरची संख्या लिहा, एकच्या पुढे एकच शून्य आहे म्हणून शून्य पॉईंट सात, अशी दोन उत्तरं येतात. समजलं का? आठ छेद तीन वजा दोन छेद छत्तीस.
Sir screen.
आता ह्याच्यामध्ये बघा <clears throat> छत्तीस आहे आणि तीन आहे, ह्या छत्तीसला तीनने भाग जातो, त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, ही रेष ओढली, मोठी ओढूया, वजा दोन छेद छत्तीस, आठ छेद तीन, इथं गुणिले इथं गुणिले. आता ह्या तीननं कशाला गुणल्यावर उत्तर छत्तीस येते? तीनने कशाला गुणल्यावर उत्तर छत्तीस येते सांगा पटकन. हॅलो, तीनने कशाला गुणल्यावर उत्तर छत्तीस येते?
बारा. बारा.
करेक्ट करेक्ट. हे बघा, बाराला गुणलं की उत्तर छत्तीस येते, म्हणून इथं बारा लिहिलं आणि वर पण काय लिहायचं बारा. संपलं. एवढंच करायचं होतं ह्याच्यामध्ये. आता बारा आठी शहाण्णव आणि बारा त्रिक छत्तीस वजा दोन छेद छत्तीस. आता शहाण्णवमधून दोन गेले चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव छेद छत्तीस. आता दोन्ही पण संख्या सम आहेत, सर्व समसंख्यांना दोनने निशेष भाग जातो ही कसोटी आहे. त्याच्यामुळं बघा बे एक बे, बे अठ्ठी सोळा, त्यानंतर बे चोक आठ, बे सत्ती चौदा. आता ही संख्या मूळ आहे त्याच्यामुळं भाग जात नाही, म्हणून डायरेक्ट उत्तर आपलं काय येणार आहे सत्तेचाळीस छेद अठरा हे उत्तर आहे.
चौदा.
समजलं सगळ्यांना?
हो सर.
हां.